नमस्कार, गुड मॉर्निंग. पुन्हा एक नवीन दिवस, एक नवीन प्रवास, सोबत punyacha suhas. मित्रांनो, आजचा अजून एक प्रवास, निघालो आहोत पुण्याच्या बाहेर chiplun ला. बरेच वर्षानंतर chiplun ला निघालो आहोत. सो दुगाडे सर येत आहेत गाडी घेऊन, मी खाली निघालो आहे. एक बॅग भरलेली आहे, इकडे बॅग भरलेली आहे आणि इकडं मला दाखवू नको दाखवू नको म्हणणारी प्रिया इथं <laughs> बसलेली आहे. <laughs> सो चला, बॅग भरलेली आहे, निघूया chiplun ला. chiplun, कोल्हापूर, सोलापूर असा दौरा आहे तीन चार दिवसाचा. सो चला येऊया दौरा करून माघारी स्वपत्नीजवळ.
काय दुसऱ्याच्या पत्नीजवळ
ये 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 ये, लाजू नको लाजू.
गप रे. जाऊ काय.
सो चला प्रियाला करूया बाय बाय आणि निघूया चिप माणगावमध्ये पोचलेलो आहे आणि चहा प्यायला थांबलेलो आहे. पूर्ण ताम्हिणी घाटातून तिकडनं तिकडनं मजा घेत घेत अजून साधारणतः दोन अडीच तास लागणार आहेत पोचायला आपल्याला chiplun ला. चला घेऊया चहा माणगावमध्ये. नुसता चहा नाही तर मस्तपैकी खेकडा भजी मागवलेली आहेत आणि त्याच्याबरोबर चटणी दिलेली आहे. सो ताव मारूया खेकडा भजीवर. थोडे सरांसाठी स्पेशल चहा आलेला आहे, डबल डबल साखरेचा चहा.
बिना साखरेचं आहे, डबल दूध आहे.
डबल दूध आहे, डबल दूध आहे, डबल साखर नाही. आणि हे विना साखरेचे. Thank you so much chiplun ला पोहोचलेलो आहे आणि जोरदार स्वागत झालेलं आहे chiplun मध्ये. तर फ्रेश होऊया, रूममध्ये जाऊया आणि जाऊया डिनर करायला. सो रूममध्ये पोहोचलेलो आहे आणि खूप छान रूम आहे chiplun च्या मानानं. तसे आपल्याला चला दाखवतो तुम्हाला रूम कशी आहे. छोटीशी रूम आहे, दाखवतो. इकडे बॅगा ठेवलेल्या आहेत आम्ही. छान रूम आहे, डबल बेड आहे, समोर टी व्ही आहे, इकडे वॉशरूम आहे, इकडे वॉर्ड्रोब्स आहेत, कपाट आहे, इकडे आरसा आहे, इकडे मी आहे. छान दोन पाण्याच्या बॉटल्स आहेत आणि तुम्ही बघू शकता इकडून या कोपऱ्यातून असे आहे chiplun ची रूम. सो चला तर आता भूक लागलेली आहे, जाऊया जेवण करायला आणि मग करूया मस्तपैकी आराम. सो सुरुवात करतोय स्टार्टर म्हणजेच आळूवडी आणलेली आहे इकडे. सो आळूवडीने सुरुवात करतोय आजच्या जेवणाची. बाकी सगळे खाणार आहेत नॉनव्हेज आणि मी फक्त व्हेज. सो खास माणसासाठी मागवला आहे एक वाटी आमरस. सो अंड्यावर समाधान मानतोय मी. अंडा करी, पोळी, त्यानंतर आमरस आणि आमलेट. सो हे होतं हॉटेल जिथं आलो होतो जेवायला. छान आहे आणि एका साईडला आणि शांत आहे. सो जेवण झालेलं आहे आता मस्तपैकी. जाऊया हॉटेलवर आणि झोप घेऊया मस्तपैकी. कंटाळा आला आहे, पाच सहा तास प्रवास झालेला आहे, छान जेवण झालेलं आहे, आता झोपूया. सो इकडे कॉलेजला असताना गावामध्ये अलोरे किंवा पेडांबे, मंदार एज्युकेशन सोसायटी, रात्री सगळ्या जुन्या गोष्टींना फेरफटका मारला. बऱ्याच गोष्टी चेंज झाल्यात, काही गोष्टी बंद झाल्यात, कारण तिथले सरकारी ऑफिसेस बंद झाले, त्यामुळे त्या गावची, अलोरे गावची रौनकच निघून गेलेली आहे. जिथे अभ्यासाला जायचो, जिथे ब्रेकफास्टला जायचो, अशा सगळ्या गोष्टी पाहिल्या आणि नॉस्टॅल्जिक झालं आणि खरं तर बरं वाटलं. नेक्स्ट डे, दुसऱ्या दिवशी पुन्हा सुरू. नमस्कार, गुड मॉर्निंग. चला दुसरा दिवस सुरू झाला आहे आणि आपण ब्रेकफास्ट करायला chiplun च्या टीमबरोबर जाणार आहोत. लोक बाहेर वाट बघतायत. सो चला जाऊया आणि chiplun च्या लोकांच्या बरोबर करूया ब्रेकफास्ट. सो आजचा दिवस chiplun आणि नंतर मुक्काम.
हा, असं काय?
तो सरांना सकाळ सकाळी एसीचा खूप त्रास होतोय, त्यामुळे सरांनी एसी वाढवलेला आहे.
सो चला ब्रेकफास्ट कुठलं हॉटेल?
आदर्श.
आदर्श हॉटेलला आदर्श ब्रेकफास्ट करूया. चला.
म्हणजे आम्ही काल काल संध्याकाळ.
chiplun शहरामध्ये फिरताना chiplun बरेच दिवसानंतर, म्हणजे ज्यावेळेस मी कॉलेजला होतो त्यावेळेसचं chiplun आणि आत्ताचं chiplun साधारणतः सतरा अठरा वीस वर्षाचा फरक आहे. सो बऱ्याच गोष्टी बदलल्यात आणि त्या बदललेल्या गोष्टीच गाडीमधून पाहतोय मी. सो चिपळूणच्या टीमबरोबर ब्रेकफास्ट करायला चिपळूणमध्ये हॉटेल आदर्शमध्ये आम्ही सगळे जमलो आहोत. चला तर करूया आजचा ब्रेकफास्ट. सो ब्रेकफास्टची सुरुवात केलेली आहे आदर्श हॉटेलमधल्या पोह्यांनी आणि इकडे दुगाडे सर खात आहेत उपमा. त्यानंतर इथला स्पेशल बटाटे वडा, दही आणि त्याच्यामध्ये चटणी असा एक स्पेशल आयटम इकडे मिळतोय. चला तर कसा आहे बघूया आणि ह्याच्यावर सुद्धा मारूया ताव. दही वडा चटणी. एक घास गोडाचा शिरा मागवला आहे, सगळ्यांनी एक एक घास खाऊ. इकडे पुरी भाजी आणि कुर्मा आहे. हे सगळं मी खात नाही आहे, प्रत्येकानं वेगवेगळं मागवलं आहे, ते मी दाखवते नुसतं इथं काय काय मिळतं. सो कुर्मा, पुरी आणि सो सगळी आमची ही चिपळूणची टीम आहे ज्यांच्याबरोबर ब्रेकफास्टला आलो आहे चिपळूणच्या हॉटेल आदर्शमध्ये. आदर्श हॉटेलमध्ये आदर्श ब्रेकफास्ट झालेला आहे. अगदी मनसोक्त ब्रेकफास्ट करून आम्ही आता निघालो आहे परशुरामाकडे. परशुरामाचं दर्शन घेणार आणि माघार येणार. So Saturday club global trust चिपळूणमध्ये जोरदार मुसंडी मारतोय. पेपरलाही आजच्या बातमी ॲडव्हर्टाईज आलेली आहे. सो चला जाऊया परशुरामाकडे. सो सकाळी वेळ होता कारण कार्यक्रम दुपारी आहे. सो काय करायचं हा प्रश्न होता. लोकांच्या बरोबर सगळ्या इथल्या आमच्या मेंबरच्या बरोबर ब्रेकफास्ट झाला आणि आमची स्वारी निघाली परशुराम मंदिराकडे. सो इथे परशुराम मंदिर आहे. सो परशुराम मंदिरची दर्शन घ्यायला आम्ही निघालो. परशुराम मंदिराच्या जवळ आलो आणि ही छान विहीर इथे पाहायला मिळाली. सो आत प्रवेश करतानाच ही विहीर आहे आणि सुंदर विहीर आहे. तुम्ही बघू शकता की खूप छान त्याला रेलिंग केलेलं आहे आणि जतन करून ठेवलेली ही परशुराम मंदिराजवळची विहीर तुम्ही इथं आल्यानंतर प्रत्यक्ष पाहू शकता, आत्ता माझ्या व्हिडिओद्वारे पाहू शकता. आणि हे लांबून दिसणारं परशुरामाचं मंदिर, दीपमाळ, सगळं जाऊया आतमध्ये आणि घेऊया परशुरामाचं दर्शन. सो परशुरामाच्या मंदिराला आलेलो आहे इकडे चिपळूणमध्ये. परशुरामाला भेट देण्याचा योग आलेला आहे. परशुरामाने बोलवलं आहे असं म्हणलं हरकत नाही. सो चला जाऊया आणि परशुरामाच्या मंदिरात जाऊया आणि घेऊया दर्शन.
हे परशुरामाचं मंदिर आहे. छान शुभ्र, त्याच्याबरोबर दीपमाळ आणि आजूबाजूचा परिसरसुद्धा एकदम स्वच्छ छान तुम्ही पाहू शकता. इकडे अजून एक मंदिर आहे, त्याच्या पाठीमागं दीपमाळ आहे. जांभ्या दगडाची दीपमाळ मी पहिल्यांदा पाहिलेली आहे. सो छान परशुरामाचं मंदिर. इथे नक्षत्राप्रमाणे लावलेली झाडं आहेत, ती सुद्धा तुम्ही पाहू शकता राशीप्रमाणे. बाहेरच मारुती मंदिर आहे. सुंदर मारुती, समर्थ स्थापित मारुती आहे. आपण समर्थ स्थापित अकरा मारुती केलेच आहेत, पण हा एक मारुती आहे परशुराम मंदिराच्या जवळ. छान कासव तुम्हाला खाली पाहायला मिळतं. सो चला घेऊया आतमध्ये जाऊन दर्शन.
या अशा परशुराम मंदिराच्या प्रवेशद्वारातून प्रवास करायचा, प्रवेश करायचा.
सो मंदिराच्या वतीनं मला सन्मानित केलं गेलं. परशुरामाच्या समोर सन्मान घेण्याची ही वेळ आली. धन्यवाद मंदिराचे, शतशः आभार की हा मान मला देण्यात आला. मंदिराच्या आजूबाजूनं फेरफटका मारताना पहिल्यांदाच मी पाहिली जांभ्या दगडातली दीपमाळ. सो परशुरामाचं मंदिर. सो खूप छान दर्शन झालेलं आहे. अगदी व्हायब्रेशन्स एकदम पॉझिटिव्ह आहे त्याच्यामध्ये. सो काल आणि त्यांच्याबरोबर काम असे दोन देव पहिल्यांदाच बघायला मिळाले. सो षड्रिपुरा देवाने जिंकलेलं आहे. काम, काळ, क्रोध, लोभ, मद, मत्सर म्हणतो आपण. सो काल आणि काम हे परशुरामांच्या बरोबर यांच्यासुद्धा मूर्ती इथे आहेत आणि खूप छान व्हायब्रेशन आहे. आपण आता रेणुका मातेचं दर्शन घेऊया.